रुग्णांच्या सुदृढ आरोग्यासाठी परिचारिकांचं समर्पण कौतुकास्पद, मान्यवरांचे गौरवोद्गार. पत्रकार मित्र असोसिएशनतर्फे नर्सेस दिनानिमित्त सत्कार. दवाखान्यात रुग्ण उपचारासाठी दाखल झाल्यानंतर त्याच्या नातेवाईकांइतकीच काळजी परिचारिकांकडून घेतली जाते. डॉक्टर वैद्यकीय उपचार करतात, त्याबरोबरच रुग्णांसाठी अहोरात्र जगणाऱ्या परिचारिकांचं समर्पण म्हणजे खरोखरच कौतुकास्पद असतं, असे गौरवोद्गार मान्यवरांनी काढले. आद्य परिचारिका फ्लॉरेन्स नायटिंगेल यांचा जन्मदिवस सर्वत्र आंतरराष्ट्रीय नर्सेस दिन म्हणून साजरा केला जातो. याच नर्सेस दिनाचं औचित्य साधून पनवेल येथील डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी उपजिल्हा रुग्णालयातील परिचारिकांप्रती ऋण व्यक्त करण्यासाठी पत्रकार मित्र असोसिएशनतर्फे सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम झाला. असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष केवल महाडिक यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते रुग्णालयातील नर्सेसना गुलाबपुष्प आणि स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. पत्रकार मित्र असोसिएशन प्रत्येकाने समाजाप्रती केलेल्या कार्याची वेळोवेळी दखल घेत असते. नर्सेस दिनाच्या निमित्ताने आमचा केलेला सत्कार निश्चितच पुढील कार्यासाठी प्रेरणा देईल, असे उद्गार सत्कारार्थींनी व्यक्त केले. यावेळी रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शिवाजी पाटील, डॉक्टर प्रमोद पाटील, सहाय्यक अधिसेविका ज्योती गुरव यांच्यासह अधिकारी तसेच पत्रकार मित्र असोसिएशनचे अध्यक्ष केवल महाडिक, कार्याध्यक्ष नितीन जोशी, ग्रामीण अध्यक्ष शशिकांत दळवी, अनुराग वाकचौरे उपस्थित होते. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
आज जागतिक परिचारिका दिनानिमित्त जो पत्रकार मित्र असोसिएशन रायगड जिल्हा यांनी नर्सेसचं जे कौतुक केलं त्याबद्दल मी पूर्ण म्हणजे जिल्हा उपजिल्हा रुग्णालय पनवेल पूर्ण स्टाफ तसा मी म्हणजे परिवारच समजतो, सर्वांच्या वतीनं धन्यवाद देतो.
ते 7-8 दिवस आम्ही असं वेगळ्याच दुनियेत होतो की आम्ही छान क्रिकेट वगैरे खेळून खूप मजा केली जाते आणि त्याबद्दल thank you तुम्हाला.